हॅलो.
हॅलो.
हा, सुधाकर तट सर का?
हो, बोला ना.
सर नमस्कार, मी पत्रकार गायकवाड बोलायलो परळीवरून.
हा, बोला ना सर.
सर, ती माजलगावची बातमी वाचली आपली, विस्तवावरून जी चालायची जी प्रथा होती ती बंद केली म्हणून.
हो हो हो.
तर सर काय प्रकार होता तो?
तिथं विस्तवावरून चालायची प्रथा होती ना तिथं.
हा हा.
तर ते जे आहे ते अघोरी अंधश्रद्धा आहे ना.
बरोबर आहे. असे कुठल्या सणावारानिमित्त करत होते का असे कंटिन्यू करत होते ते?
नाही नाही, असं दरवर्षी दरवर्षी काही विशिष्ट वेळी ते करायचे.
अच्छा. हा हा.
हा हा हा.
अच्छा, ते करणारे भोंदू कुठल्या गावातले होते का बाहेरचेच होते?
हम्म. नाही, त्याच गावातले होते.
अच्छा. हा हा.
हम्म हम्म हम्म. त्याच गावातले होते ते.
अच्छा.
पण ते कसं साधारण असतील ते.
हा
तिथे एक साधच आपलं रानोबा म्हणून देवस्थान होतं त्यांचं.
हा हा हा.
आणि करताना ते म्हणजे त्याचं प्रमाण गावापुरतं एक उत्सवाचं अशा पद्धतीचं असणार ते.
अच्छा. हा हा हा.
पण एखाद्या वेळेस त्याच्या कुणी म्हणजे हितशत्रूंनी वगैरे ती गोष्ट समजा लीक केली आणि ती आपल्यापर्यंत आली.
हा. अच्छा. हा हा.
आणि मग ही गोष्ट म्हणजे कोणीतरी कळाल्यामुळं ते प्रत्येक ठिकाणी गेलं ना त्यांची.
बरोबर आहे.
कलेक्टरला पण दिली आणि पोलीस स्टेशनला पण दिंद्रुडच्या दिली होती.
हा हा.
मग त्याच्यामुळं मग ते आमच्याकडे पर्यंत आली. आणि मग आम्ही इथून मी आमचे जायभाय सर आणि सोनपीर सर आंबेजोगाई आम्ही तिघ जण गेलो होतो.
हा हा. अच्छा.
मग पहिल्यांदा आम्ही दिंद्रुड पोलीस स्टेशनला एक त्यांना अर्ज दिला किंवा म्हणलं कसं काय असं असं आलंय आहे म्हणलं आमच्याकडे आलेलं आहे, आम्ही जरा शहानिशा करू इच्छितो.
हा. येस.
हम्म. मग त्यांना पण तसे म्हणजे पत्र आलेलं होतं
अच्छा, दिंद्रुड पोलीस स्टेशनला.
दिंद्रुड पोलीस स्टेशनला, कारण माजलगावला रितसर तक्रार झालेली आहे.
बरोबर.
मग तिथून त्यांना आदेश होते असं असं आहे तुम्ही बघा म्हणून.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांनी त्या तिथला जो म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल आहे त्या गावासाठीचा,
हा हा. बीट अंमलदार.
बीट अंमलदार, तर त्यांना फोन केल्यानंतर म्हणले मी चाललोय तिकडच.
हा. अच्छा.
त्यांना म्हणलं होतं आम्हाला आमच्या सोबत जर कोणी तुमचा पोलीस दिला तर आम्ही जाऊ शकू, बघू.
येस.
मग त्यांनी फोन केल्यानंतर ते म्हणले मी पण चाललोय म्हणले, मग आम्ही जातोच सोबत.
अच्छा.
मग वाघमारे म्हणून तिथं पोलीस कॉन्स्टेबल आहेत, मग आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांचा कॉल आला, मग आम्ही थोडं थांबलो तिथं गावाच्या म्हणजे जवळ, आणि मग आम्ही चौघं पण गेलो तिथे, चार पाच जण.
हा हा. हा हा. अच्छा. हा हा.
मग तिथं सरपंचाला वगैरे तिथले सगळे लोक, म्हणजे कांबळे म्हणून कुणीतरी आहे,
हा हा. हा.
कांबळे आणि काही त्याचे साथीदार असतील समजा, हे सगळं करणारे.
करणारे. हा हा.
हम्म हम्म हम्म.
अच्छा.
मग त्यांनी मागच एकदा करणार होते, पण पावसामुळं काहीतरी त्यांनी ते कॅन्सल केलं.
हा. अच्छा अच्छा. हा.
आणि मग कालची तारीख होती ती,
अच्छा. हा.
कालच्या तारखेनंतर त्याच्यामुळे आम्ही काल प्रत्यक्ष स्पॉटला गेलो, तर तिने ती जागा वगैरे साफ केलेली होती ती, पण ते माणसं नव्हते.
हा. हा हा.
मग तिथले त्यांचे हा ते गायब झाले.
ते गायब झाले माणसं माणसं स्पॉटवरून त्यांना त्यांना माहिती झालं का तुम्ही आलात म्हणून, त्याच्यामुळे गायब झाली काय
हा, बहुतेक बहुतेक त्यांना ती बातमी बहुतेक प्रशासनाच्या माध्यमातूनच कुणी सांगितलं असेल की असं असं आहे व आम्हाला तुम्ही हे असलं काही करू नका, कोरोनाचा काळ आहे आणि पुन्हा आम्हाला वरून दबाव आहे असं तसं.
माहीत झाली असेल. अच्छा अच्छा. बरोबर आहे. अच्छा.
तरी तरी सुद्धा त्यांनी आम्ही करणारच असं काहीतरी केलं होतं वाटतं.
हा हा.
मग त्याच्यामुळे मग आम्ही गेल्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की हे असं कुणीतरी येणार आहे अनिश्चय वगैरे लोक, म्हणून त्यांनी ते तिथून पळून गेले.
हा हा.
ते आम्ही गेलो त्यावेळेस म्हणले नाही असं कुणीच नाही, आणि जे होते ते इथं नाहीत.
हा. अच्छा.
आणि ती मग मग आम्ही तिथं सगळ्यांना कलेक्ट केलं, ते सगळे फोटो वगैरे काढले, एक निवेदन तयार केलं आणि त्यांच्या सह्या वगैरे घेतल्या किंवा ही जी प्रथा आहे ती कशी प्रथा आहे अघोरी, त्याच्यातून अपघात घडू शकतात, त्यांना ते पण दाखवलं आम्ही.
हा. हो ना. बरोबर आहे. नक्की नक्की बरोबर आहे.
हा, आणि हे एकूणच चांगली गोष्ट नाही आहे. आता बाबासाहेबांच्या विचाराचे तुम्ही माणसं आहेत म्हणलं, आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर करत असलात तर म्हणजे तुम्ही एक प्रकारचं घटनेचा भंगच करतात आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या विरुद्ध वर्तन करताय.
येस. बरोबर, ते चुकीचंच आहे.
हा, चुकीचं आहे.
येस.
त्यामुळे कुणीच तुम्हाला हे करणार नाही. तुम्ही उलट अशा गोष्टींना, तरुण होते बरेच मुलं ना, तुम्ही अशा गोष्टीला तुम्ही तुम्हीच हे करू नका.
अच्छा अच्छा. हा.
कारण कधी कधी काय होतं माहितीये का, ते करत असतात छोटी गोष्ट,
हा. येस येस.
पण त्याच्यातून एखादी जर काही
त्याचे पुढं पुढं येस येस पुढं काही ना काही अनिष्ट घडण्याची शक्यता असते ना.
अनिष्ट म्हणजे काय करतात, आता साधी सुकून बघणारी बाई
येस.
तर हिला ही करणी करते म्हणून गावानं ठार मारलेल्या घटना आहेत ना,
आहेत आहेत बरोबर आहे, खरं आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे बरोबर आहे.
ही बाई करणी हेनच केलं असेल आणि ती तर काय फक्त सुकून बघायची साधी, अशी घटना घडलेल्या आपल्या पुष्कळ आहेत, आमच्याकडे बरीचशी प्रकरणं आहेत तशी.
हो हो. आहेत आहेत आहेत. आहेत आहेत बरोबर आहे. ते ते मोठं विनाकारण काही होऊ नये.
मग त्याच्यामुळं त्यांना सांगितलं की हे साध्या घटनेपासून तुम्ही जरी समजा साधे साधे करत असाल तर ह्या घटनेमधून खूप गंभीर अशी घटना होऊ शकते.
येस. घडू शकते. येस.
आज तुमच्या विरुद्ध अर्ज दिलाय म्हणजे हे लोक तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि उद्या कदाचित तुम्हाला तुम्ही असं कधीतरी आज आम्ही कार्यकर्ते आले म्हणून तुम्ही पळून जाल आणि उद्या करण्याचा प्रयत्न करता, पण याच्यामुळे तुम्हाला जास्त त्रासाला सहन करावं लागेल.
बरोबर आहे. हो ना. येस. जावं बरोबर आहे.
असं त्यांना सांगितलं. त्याच्यामुळं एक त्यांनी लिहून दिलं आम्हाला किंवा आम्ही अशा पद्धतीनं आतापासून असं काही करणार नाहीत.
अरे वा वा, चांगलं आहे, लेखी दिलं त्यांनी.
हा हो, लेखी आपल्याकडे आहे, त्याची प्रत दिंद्रुड पोलीस स्टेशनला पण दिली आम्ही आणि आमच्याकडे पण त्याची आहे.
गुड, बढिया बढिया. सर, तुम्ही सविस्तर दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्ही जे कार्य करताय तर त्याला आमचा खूप तुम्हाला सलाम.
हा <laughs>
अतुलनीय असं तुमचं काम आहे, तुमचं अभिनंदन आणि तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि सलाम सर.
धन्यवाद धन्यवाद <laughs>
Thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.